नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. मटका गळावरती डिझाईन पाहणार आहोत. तर अशा प्रकारे मटका गळा काढून घेतलेला आहे आणि आता मी कमरेच्या साईडला टीप देऊन घेणार आहे. तर सरळ ब्लाऊज पीसच्या सरळ बाजूवरती अस्तर ठेवून कमरेच्या साईडला तर टीप देऊन घ्यायची. त्यानंतर आपण गळ्याच्या साईडला टीप देऊन घेणार आहे. त्यासाठी आधी आपण गळा व्यवस्थित ठेवून घेणार आहे आणि त्यांना पिनांनी पॅक करून घेणार आहे. पिनांनी पॅक केल्यानंतर जेणेकरून आपले कापड असे सरकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला आपण टीप व्यवस्थित देऊ शकतो. तर अशा प्रकारे गळ्यावरती व्यवस्थित टीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आपण पिना काढून मधला जो ब्लाऊज पीसचा कापड आहे गळ्याचा तो कट करून घेणार आहे. पाव इंचावरती शिलाई देऊन अशा प्रकारे आपण गळा शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण गळ्यावरती असे छोटे छोटे कट देऊन घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला गळा पलटी करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी ब्लाऊज पीसमध्ये या प्रकारे असा हात टाकून आतला ब्लाऊज पीसचा जो भाग आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि हा गळा व्यवस्थित करून घ्यायचा आणि त्याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची. यावरती आता आपण दाब टीप देऊन घेणार आहे. कमरेच्या साईडला पण आपण दाब टीप देऊन घेऊया. अस्तरचा जो भाग आहे तो ब्लाऊज पीसवरती सर्व बाजूनी आपण टिपा मारून घेणार आहे. एक्स्ट्राचा जो भाग आहे ब्लाऊज पीसचा तो कट करून घेणार आहे. आता आपण या गळ्यावरती लेस बसवून घेणार आहे आणि लेसला दोन्ही साईडनी टिपा मारून घ्यायच्या, जेणेकरून आपली लेस एकदम व्यवस्थित पॅक बसते. आता आपण जी गळ्याला डिझाईन करणार आहे त्याच्यासाठी आपण मार्क करून घेणार आहे. तर सर्व बाजूनी एक एक इंचावरती मार्क करून आहे तसा गळा मी काढून घेतलेला आहे. बरोबर गळ्यापासून एक एक इंचावरती मार्क करून घेतले आणि शोल्डरच्या साईडला वरच्या साईडनी पण एक इंचावरती मार्क केले दोन्ही साईडला. तर आपण जी डिझाईन बनवणार आहे त्यासाठी आपण आता साडीचे कापड घेतलेले आहे आणि त्या कापडापासून आपण असे 3 बाय 3चा चौकोन तयार करून घेतलेला आहे. सिंपल जसं आपण त्रिकोण तयार करतो तसंच त्रिकोण तयार करून घ्यायचा आणि त्याला पुन्हा अजून एक फोल्ड टाकून अशा प्रकारे आपण त्रिकोण तयार करून घेणार आहे. आणि जे आपण मार्क केले त्याच्यावरती आपण हे पूर्ण आता जोडून घेणार आहे.
बरोबर त्याच्यामध्ये अंतर ठेवून व्यवस्थित जोडून घ्यायचे. जोडताना वरच्या साईडला आपण 1 इंच सोडलं होतं, तिथून आपण जोडत अशा प्रकारे पूर्ण गळ्यावरती जोडून घेणार आहे. तर हे पहा, असा त्रिकोण फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला आणि अशी डिझाईन तयार होणार आहे. पहा, अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहेत. तर यावरती मी आता मणी बसवून घेणार आहे. तर अशाच प्रकारचा सेम धागा घेणार आहे. 4 पदरी करून धागा घेतलेला आहे. त्यावरती मी मण्यांचे साईज वेगवेगळे असतात, तर मी छोट्या साईजचे मणी घेतले, तुम्ही मोठ्या साईजचे पण बसू शकता. अशा प्रकारे मणी बसवून घेतलेले आहेत. ब्लाऊजचा गळा आवडल्यास नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.